नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. म्हणतात ना की ज्या पद्धतीनं आज परिस्थिती पावसाने आणून ठेवली, ही पावसाची परिस्थिती आज सर्वसामान्य शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं गोत्यात घालण्यासारखी आहे. कारण मागच्या 50 वर्षातसुद्धा एवढा पाऊस पडला नाही किंवा अशी आपत्ती आमच्यावर ओढावली नाही. पिकं तर गेली, रब्बी आगाताशी पिकं आमच्या हातातून सगळी निसटली आणि रब्बीचं काय करावं आता हा प्रश्न पडला आहे. कारण की रब्बीची ज्यासाठी जी लागते जमीन ना, ती या धरणी माते ही या पावसानं सगळी वाहून नेली. आज ज्या ठिकाणी सुपीक जमिनी होत्या ना, तिथं आज दगडगोटे येऊन थांबलेत आणि हे दगडगोटे आज आमच्यासमोर एक प्रश्न आहे की याच्यात पेरावं काय. खूप बिकट परिस्थिती आहे आणि त्याच्या शासनाचं असं दुटप्पी वागणं, जे वागणं आमच्या डोळ्यातले अश्रू पुसण्यासाठी ते हात तर पुढं गेलेत, पण आमच्या डोळ्यात ती अश्रूचा वेग मात्र शासनाला अजूनही कळालेला नाही. ही हतबलता आज शेतकऱ्यावर येऊन ठेपलेली आहे आणि या संदर्भात विस्तृत चर्चा करण्यासाठी आज तुमच्यासमोर आहे. मित्रांनो, जेव्हा परिस्थिती येते तेव्हा एकच गोष्ट बोलावी लागते, दुभंगली धरणी माता फाटले आकाश ग, दुभंगली धरणी माता फाटले आकाश ग, कशी पीडा मांडू शेतकऱ्या तुझा वनवास र. ही वनवासाची भूमिका ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांची झाली, वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीनं सामाजिक परिस्थितीमध्ये शेतकरी हा पहिल्यापासून दिनदुबळा आणि अडचणीत आलेला वर्ग म्हणून ओळखला जातो. जरी आमच्या भारताची अर्थव्यवस्था ही 70% शेतीवर जरी अवलंबून असेल, तरीही शेतीच्या संदर्भात ज्या पद्धतीच्या भूमिका शासनानं उचलायला पाहिजे, प्रशासनानं त्याच्याकडं लक्ष दिलं पाहिजे, त्या पद्धतीनं आजही आमच्याकडं तितक्या तत्परतेने लक्ष दिलं गेलं नाही. परिणामी आज जी परिस्थिती संकट ओढावलेली आहेत आणि आज ज्या परिस्थितीत शेतकरी राजा हा सापडला आहे, त्याचा सगळ्यात मोठं भूमिकाच या शेतीच्या संदर्भातून आहे. कोणाच्या ध्यानी न मनी आला होता असा भयंकर पाऊस आम्ही अनुभवला, आम्हाला पाहण्यात आला. आणि आमचे आता जे हयात असलेले आमचे जे आजोबा किंवा काका मामा आहेत ना, ते सुद्धा म्हणतायत की आम्ही असा हा पाऊस पाहिलाच नाही. पण वास्तविकता आहे, पडला आहे, निसर्गाचा निसर्गचक्र आहे, त्याचं काही सांगता येत नाही. पण हे पडल्यानंतर ज्या पद्धतीच्या परिस्थित्या गेल्या, गावाची गावं त्यांचे नकाशे बदलले, जमिनी वाहून गेल्या. आज डॅमची परिस्थिती अशी आहे की त्या डॅममध्ये सुद्धा आज 50% 40% पाणी आणि 60% गाळा बसला आहे.
आणि ह्या परिस्थितीत जर आज खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थिती जर अशा पद्धतीची भयावह झाली आली असेल तर येणाऱ्या काळात पाण्याचा ज्या पद्धतीचा तुटवडा सापडणार आहे, ज्या पद्धतीची पाण्याची परिस्थिती येणार आहे ती आपल्याला येणाऱ्या काळातच कळेल. आज जरी ते तुडुंब भरलेले दिसत असतील तरी त्याच्या 60% गाळ हा प्रत्येक धरणामध्ये साठून बसला आहे. ह्याच्यातून कसा मार्ग काढायचा आहे, कशा पद्धतीने काढायचं आहे हे आता शासनाने अधोरेखित केलं पाहिजे. पण वास्तविकता ही आहे की आज जी रब्बीची पेरणी करायची आहे ती रब्बीची पेरणी करण्याची परिस्थिती आज जमिनीची राहिलेली नाही. कारण की परिस्थितीच एवढ्या भयावह होती की ते आपण पाहिलं आहे. आणि ह्याच्यात पहा आता किती विचित्र परिस्थिती आहे. ही परिस्थिती जी निर्माण झाली ना, ही परिस्थिती आज ज्या पद्धतीने शेतकऱ्याची झाली पाहतायत ना, पाहिलं ना आपण की मोसंबीचा बाग आहे, पाणी कसा खळखळा वाहत आहे, जमिनीतली सगळी मृदा गेलेली आहे, माती सगळी संपलेली आहे, फक्त राहिलेले फक्त गोटे आणि आपोआप आलेले हे गोटे आज आमच्या आयुष्याचं गोटं करायला लागलेत. हे झालं आहे फळबागांचं. पण जे उभ्या शेतामध्ये उभा असलेले सोयाबीन असेल, कापूस असेल किंवा बाकी इतर पिकं असतील, ती पिकं सगळी वाहून नेली, काही पिवळी पडली, काही सडली, पण अजूनही त्या शेतातली जी काही माती आहे ती मातीसुद्धा आमच्या हाती लागलेली नाही. गेवराई, माजलगाव, धारूर, वडवणी अशा बऱ्याचशा ठिकाणी अशी आपत्काल परिस्थिती निर्माण झालेली आहे. मराठवाड्यात तर कोणत्या कोणत्या गावांचं नाव घ्यायची, कारण की ज्या परिस्थितीत ज्या पद्धतीनं या पावसाने थैमान घातला आणि ज्या पद्धतीनं आमच्यावर संकट ओढावलं गेलं ना, त्या संकटाची परिणिती आहे. पण आज शासनाने ह्याच्यावर दीर्घगंभीरपणे लक्ष देणं गरजेचं आहे. आज तुम्ही मदतीचा हात म्हणून तुम्ही जी रक्कम जाहीर केली ना, त्या रकमेनं शेतकऱ्याचं काहीही होत नाही. बी भरण्याचा तर खर्च मिळतच नाही आहे, पण परंतु ज्या पद्धतीनं आज त्यांच्या जमिनीची विल्हेवाट लागलेली आहे, त्यांच्या जमिनीमध्ये ज्या काही मृदा होत्या, ज्या काही परिस्थित्या होत्या, त्या परिस्थित्या पूर्ण संकष्टात आलेल्या आहेत. आणि जर ह्या परिस्थित्या जर सुधारायच्या असतील तर खऱ्या अर्थानं शेतकऱ्याची ज्या परिस्थितीची परिस्थिती आहे त्याचे पंचनामे झाले पाहिजेत, ती परिस्थिती पाहिली गेली पाहिजे. आणि जर ती परिस्थिती पाहिली तरच खऱ्या अर्थानं त्या शेतकऱ्याला न्याय देता येईल. आज ज्या पद्धतीनं नुकसान भरपाईच्या नावाखाली तुम्ही सरसगट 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 हा विषय करतायत ना, ते सरसगट न होता प्रत्येक बांधाला जाऊन अधिकाऱ्यांकडून त्या मूल्यमापन केलं पाहिजे. कारण की जर त्याच्यातून खऱ्या अर्थानं त्या जर त्याच्यातली जमीनच तिथलं राहिलेली नाही, तिथली परिस्थितीच ती त्या पद्धतीची नाही, तर पुढची उपजीविका या शेतकऱ्यांनी करायची कशी? आणि खऱ्या अर्थानं आता ज्या पद्धतीनं ऊसतोडीचा ज्या आता या ऊसतोडीसाठी मजूर जाणार आहे ह्याच्यात आता अजून भर पडण्याची शक्यता वाटते. कारण की शेतीमध्ये तर का राहिलं नाही, पण आता पोटाची खळगी भरणार कसं, तर हे ऊसतोडीचा कारखाना हाच हा या शेतकऱ्यांसमोर दिसणारा पर्याय. आता मिळेल त्या पद्धतीने जरी आमचे करार झाले नसतील तरीही यांची जाण्याची परिस्थिती आहे, कारण की पिकवताच काही येणार नाही ना. त्यामुळं ही दयनीय अवस्था खऱ्या अर्थानं पाहिली पाहिजे, याच्यावर उपाययोजना केल्या पाहिजे. नुकसान भरपाई काय झाली, नुकसान काय झालं याची भरपाई करण्यासाठी तुमच्या सॅटेलाईटच्या मदती घेतल्या पाहिजेत. आणि ह्यात जर खऱ्या अर्थानं ह्या तुम्ही करता आलं तरच शेतकऱ्याच्या डोळ्यातलं पाणी पुसण्याची किंवा शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका शासनाची आहे असं सांगता येईल. फक्त बोलाची कडी आणि बोलाचा भात करून किंवा ज्या पद्धतीचे चित्र आम्हाला पाहायला मिळत आहेत, ज्या परिस्थित्या तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतायत त्या परिस्थित्यामध्ये शेतकरी हा हवादिल होईल. कारण की स्टंटबाजी आणि मिरवून होणार नाही. तर जी परिस्थिती खरी आहे, ज्या परिस्थितीत आज अडकलेला शेतकरी त्याला सामाजिक पटलावर आणणं गरजेचं आहे, शासनाच्या पटलावर आणणं गरजेचं आहे. आणि ज्या पद्धतीची दुरावस्था या जमिनींची झालेली आहे, ज्या पद्धतीने 60% गाळा प्रत्येक तलावामध्ये साठवला गेला आहे, त्या 60% गाळाच्या माध्यमातून कशा पद्धतीच्या उपाययोजना करायच्या आहेत याचं मूल्यमापन आता शासनानं करणं गरजेचं आहे. जर हा विषय शासनाने आज पटलावर घेतला नाही तर येणाऱ्या काळात जी मोठी भयंकर पाणी टंचाई सापडणार आहे, ज्या पद्धतीची परिस्थिती ओढवल्या जाणार आहे, ती परिस्थिती आम्हाला सावरता सावरता आम्ही नाके नऊ येणार आहे. कारण की आज प्रत्येकाच्या डोक्यात आहे की पाण्याची पातळी वाढली, पाणी भरपूर भरंपर साठलं आहे, परंतु ज्या पद्धतीने धरणांमध्ये 60% गाळ येऊन थांबला आहे ते येणाऱ्या काळात तुम्हाला तुमच्या डोकेदुखीला मोठं कारण बनणार आहे. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टीचा आढावा आणि याच्या सगळे परिपाठ हा शासनाने अधोरेखित केला पाहिजे, शासनाने याच्यावर अभ्यास केला पाहिजे. आणि वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीनं शेती व्यवस्था ही आज मोडकळीस झाली, ज्या पद्धतीनं जमिनीची सगळी मृदा वाहून गेली, ह्याचे पंचनामे करून वास्तविक स्वरूपात याला पुनरावस्थित कसं आणता येईल, यांच्या संदर्भात काय उपाययोजना करता येईल याच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे. तरच खऱ्या अर्थानं शासन हा कृषीच्या बाजूने किंवा कृषीच्या उन्नतीसाठी कार्यबद्ध आहे असं समजता येईल. नाहीतर काय, बोलाची कडी आणि बोलाचा भात, ज्या पद्धतीने स्टंटबाज्या झाल्या, ज्या पद्धतीनं कॅमेरे फिरले, त्या पद्धतीनंच हा विषय निकाली लागेल. आणि शेतकऱ्याचं जी अडचणी आहेत, शेतकऱ्याची जी परिस्थिती आहे, ती परिस्थिती आम्हाला समजण्यासाठी आम्हाला खऱ्या अर्थानं जी अडचणी आमच्यासमोर आलेल्या आहेत त्या अडचणीला आम्हाला सोडवण्यासाठी खऱ्या अर्थानं शासनाने पुढाकार घेतला पाहिजे, हे निश्चित. या व्हिडिओच्या संदर्भात आपल्या मनात काही प्रश्न असतील किंवा जे काही शंका उपस्थित असतील तर खरं तुम्ही कॉमेंट्स बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.